New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील अपंग, वृद्ध, निराधार, विधवा, परित्यक्ता यांना महिना सहा हजार रुपये पेन्शन मिळावी अशा मागणीचे निवेदन अंध अपंग कल्याण संघाच्या वतीने अप्पर तहसीलदार इचलकरंजी यांना देण्यात आले. शहर परिसरामध्ये पस्तीस ते चाळीस हजार पेन्शनधारक आहेत. त्यांना महिना पंधराशे रुपये पेन्शन मिळते. परंतु आता सरकारने जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेचा लाभ या महिलांना मिळणार नाही असे समजते. हा या महिलांवरील अन्याय आहे. एका बाजूला प्रचंड महागाई वाढत आहे, त्यात मिळणाऱ्या पेन्शनधारकांना जगणे परवडत नाही. दरम्यान आंध्र प्रदेश सरकारने पंधरा दिवसांपूर्वी राज्यातील महिला, अपंग, विधवा, परित्यक्ता व वृद्ध यास तीन हजार रुपये मिळणारे पेन्शन सहा हजार रुपये केले आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्रातील वृद्ध, निराधार, अपंग, विधवा, परित्यक्ता यांसाठी महिना सहा हजार रुपये पेन्शन देण्याबाबत निर्णय घ्यावा. तसेच लाडकी बहीण योजनेमध्ये यांनाही सामावून घ्यावे. तसे न झाल्यास तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही निवेदनाद्वारे दिला आहे.